महाराष्ट्रात विधानसभेची सेमीफायनल होणार आहे आणि ती सेमीफायनल म्हणजे विधान परिषदेची निवडणूक. विधान परिषदेच्या एकूण अकरा जागांसाठी ही निवडणूक होते आणि उमेदवार आहेत बारा. त्यामुळे एका उमेदवाराचा पराभव होणार हे नक्की. तो एक उमेदवार कोण असेल, राष्ट्रवादीचा असेल की शिंदे गटाचा की काँग्रेसचा की खुद्द भाजपचा पडणार याबद्दल सगळ्यांनाच उत्सुकता आहे. आणि त्यात या निवडणुकीमध्ये गुप्त मतदान आहे, त्यामुळे आमदार क्रॉस वोटिंग होण्याच्या चर्चा आहेत. आता हे आमदार कोण असू शकतात ते पुढे बघूच या. त्याआधी कोणाचे किती उमेदवार आहेत हे बघू. भाजपकडून पंकजा मुंडे, अमित गोरखे, योगेश टिळेकर, सदाभाऊ खोत आणि परिणय फुके असे भाजपचे पाच उमेदवार आहेत. शिंदे गटाकडून भावना गवळी आणि कृपाल तुमाने अशा दोघांना उमेदवारी दिली आहे. तर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर असे दोन उमेदवार आहेत. म्हणजेच महायुतीकडून तब्बल नऊ उमेदवार रिंगणात आहेत. आता महाविकास आघाडीकडून किती उमेदवार आहेत हे बघू. काँग्रेसकडून प्रज्ञा सातव यांना उमेदवारी दिली आहे, तर राष्ट्रवादी शरद पवार यांच्या कोट्यातून शेतकरी कामगार पक्षाच्या जयंत पाटील यांना उमेदवारी मिळाली. तर शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून मिलिंद नार्वेकरांना उभं करण्यात आलंय. म्हणजे महाविकास आघाडीकडून तीन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आता विधान परिषदेची निवडणूक जिंकण्यासाठी प्रत्येकाला तेवीस मतांची गरज आहे. ती कशी हे थोडक्यात बघूया. महाराष्ट्राच्या विधानसभेची सदस्य संख्या आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. त्यातून अनेक जण आता खासदार झालेत, काही जणांचं निधन झालंय, काहींनी राजीनामे दिलेत, तर एक आमदार अपात्र ठरले. अशा रिक्त झालेल्या जागा आहेत चौदा. म्हणून सध्या विधानसभेत आमदार आहेत दोनशे चौऱ्याहत्तर. आता दोनशे चौऱ्याहत्तरला विधान परिषदेच्या अकरा जागा प्लस एक ने भागलं तर त्याचं उत्तर येतं तेवीस. म्हणजे प्रत्येक उमेदवाराला निवडून येण्यासाठी तेवीस मतांची गरज आहे. आता आपण कोणाचे किती आमदार आहेत हे बघू. भाजपचे एकशे तीन, शिंदेचे अडतीस, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे चाळीस, बहुजन विकास आघाडीचे तीन, रासपचा एक, मनसेचा एक, बच्चू कडूंच्या प्रहार पक्षाचे दोन, स्वाभिमानी पक्षाचा एक, जनसुराज्य पक्षाचा एक, अपक्ष तेरा असे महायुतीच्या दोनशे तीन आमदारांचं सध्या पाठबळ आहे. आता महाविकास आघाडीकडे किती आमदारांचं पाठबळ आहे ते पाहू. काँग्रेसचे सदतीस, शिवसेना ठाकरे गटाचे सोळा, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बारा, समाजवादी पक्षाचे दोन, कम्युनिस्ट पक्षाचे दोन, शेकापचा एक असे एकोणसत्तर आमदार सध्या मविआच्या पाठीशी आहेत. आता या आमदारांच्या संख्येनुसार कोणाचा उमेदवार पडण्याची शक्यता जास्त आहे हे बघू. आता महायुतीचे उमेदवार आहेत नऊ आणि त्यांच्याकडे आमदार संख्या आहे दोनशे तीन. त्यांचे नऊ उमेदवार निवडून येण्यासाठी प्रत्येकी तेवीस प्रमाणे दोनशे सात आमदारांच्या मतांची गरज आहे. तर मविआचे तीन उमेदवार आहेत आणि प्रत्येक तेवीस प्रमाणे त्यांना एकोणसत्तर आमदारांच्या मतांची गरज आहे आणि हे एकोणसत्तर आमदार सध्या महाविकास आघाडीकडे आहेत. म्हणजे या आकडेवारीनुसार महाविकास आघाडीचे तीनही उमेदवार निवडून येण्याची शक्यता जास्त आहे. पण यात एक ट्विस्ट आहे. यात आपण क्रॉस वोटिंगचा विचार केलेला नाहीये आणि या निवडणुकीला गुप्त मतदान असल्यामुळे पक्षांनी आपल्या आमदारांना कितीही हॉटेलवर नेलं तरी क्रॉस वोटिंगची शक्यता नाकारता येत नाही.
आता कोणाचे आमदार क्रॉस वोटिंग करण्याची शक्यता आहे हे बघू. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे chhagan bhujbal, नरहरी झिरवळ, नवाब मलिक आणि सरोज अहिरे असे चार आमदार क्रॉस वोटिंग म्हणजेच महाविकास आघाडीच्या बाजूने वोटिंग करतील अशी शक्यता वर्तवली जाते. तर सध्या महायुतीच्या बाजूला असलेल्या बहुजन विकास आघाडी पक्षाचे राजेश पाटील, क्षितिज ठाकूर आणि हितेंद्र ठाकूर असे तीन आमदार क्रॉस वोटिंग करण्याची शक्यता आहे. त्यासोबतच बच्चू कडूंच्या पक्षाचे राजकुमार पटेल आणि स्वतः बच्चू कडू असे दोन आमदार महाविकास आघाडीच्या बाजूने क्रॉस वोटिंग करतील असं सांगितलं जाते. तर महायुतीत असलेले जळगावच्या मुक्ताईनगरचे अपक्ष आमदार चंद्रकांत पाटील क्रॉस वोटिंग करतील हेही सांगितलं जात आहे. म्हणजे सध्या महायुतीत असलेले दहा आमदार क्रॉस वोटिंग करतील अशा चर्चा आहेत. आणि असं जर झालंच तर महायुतीच्या आमदारांची मतं दोनशे तीन वरून एकशे त्र्याण्णव वर येतील. तर महाविकास आघाडीचे आमदार फुटले नाही तर त्यांच्या आमदारांची मतं एकोणऐंशी वर जातील. म्हणजेच महायुतीच्या या दहा आमदारांनी समजा क्रॉस वोटिंग केलंच तर महायुतीचा एक उमेदवार पडणार हे नक्की. आता आपण महाविकास आघाडीत असलेले कोणते आमदार क्रॉस वोटिंग करण्याची शक्यता आहे ते पाहू. काँग्रेसचे माधवराव जळगावकर, रावसाहेब अंतापूरकर, झिशान सिद्दीकी, हिरामण खोसकर आणि सुलभा खोडके असे पाच आमदार क्रॉस वोटिंग करण्याची शक्यता आहे असं सांगितलं जात आहे. असं जर झालंच तर महाविकास आघाडीच्या आमदारांची मतं एकोणसत्तर वरनं चौसष्ट वर येतील आणि महायुतीचे आमदार फुटले नाहीत तर त्यांच्या आमदारांची मतं दोनशे आठ वर जातील. म्हणजे महाविकास आघाडीच्या या पाच आमदारांनी समजा क्रॉस वोटिंग केलंच तर मविआचा एक उमेदवार पडणार हे नक्की. पण महायुतीचे आमदार विशेषतः राष्ट्रवादीचे chhagan bhujbal, झिरवळ आणि नवाब मलिक तर प्रहार पक्षाचे बच्चू कडू आणि राजकुमार पटेल हे आमदार महायुतीच्या बाजूने वोटिंग करतील ही शक्यता कमी आहे. त्यामुळे महायुतीला हवी असलेली दोनशे सात आमदारांची मतं गाठणं जास्त अवघड आहे. आता महायुतीचे आमदार क्रॉस वोटिंग करणार की महाविकास आघाडीचे या दोन्ही शक्यता आपण तपासल्या. या दोन्ही शक्यतांची तुलना केली तर महाविकास आघाडीचे तीनही उमेदवार निवडून येण्याची म्हणजेच महायुतीचा एक उमेदवार पडण्याची शक्यता जास्त आहे. हा महायुतीचा उमेदवार कोण असेल की महाविकास आघाडीचाच उमेदवार पडू शकतो हे तुम्हीच आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आपलं नेहमीचं लाडकं आवाहन, द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.